छान असं गार्डन, खूप सुंदर असं ऊन पडलेलं आहे, छान कोवळं, थोडासा पाऊस पडलेला आहे, हे पाणी साठलेलं आहे आणि छान असं ऊन आणि आभाळ एकदम निळं गोर झालेला आहे. गुड मॉर्निंग, सकाळची सुरुवात, मस्त असा निसर्ग जणू हिरवगार आपल्याला नवीन उत्साह देत असतो. खूप छान. Hello, good morning. आणि मी मगाशी आता दाखवलं बाहेरचं वातावरण आणि छान अशी लाल कलरची साडी घातलेली आहे मी. म्हटलं चला आता थंडीचे दिवस आहेत, साड्यांचा वापर पण होईल. आणि चला इथं फुलं काढून घेऊया. लाल कलर जास्वंदी आलेली आहे, आता हे काढून घेते. इथे एक आलेला आहे मस्त असं. आणि गणपतीला रोज आपले जास्वंदाची फुलं मिळतात, छान अशी दोन मिळालेत. आता खत वगैरे घातल्यावर लागून जातील. आणि स खालचं अजून बाकीचं नाश्ता जेवण सगळंच आवरायचं आहे. चहा फक्त झालेला आहे. आता म्हटलं वरचं पहिलं आवरून जाऊ. कसं कपडे एकदा लावले की बाहेरचं म्हणजे वाळतात पण उन्हाने चांगले. आणि चला नवरात्रीची बाकीची तयारी पण हळूहळू करून घ्यायची आहे. आणि इथं हे जे कौलांचं किंवा हे थोडंसं हे झालेलं आहे, करून घेऊ ते पण काढून ठेवलेले आहेत वाळलेले. आता हे घेऊन जाते खाली आणि घड्या वगैरे घालून ठेवायच्या राहिलेल्या कपड्यांच्या ह्या. इथे सोफ्याचे कवर वगैरे सगळे धुवून घातलेत, बेडशीट धुतलेत, आता ते वाळत घातले, दिवसभर वाळून जातील ऊन पडलं तर. कधी कधी उन्हाने चा ऊन जास्त असेल तर व्यवस्थित वाळलं जाते. आता बऱ्याच गोधड्या वगैरे काढलेल्या आहेत धुवायला मी, पण कसं ऊन पडेल तसं ऊन पडेल तसं असं चालू आहे धुवायला. नवरात्रीपर्यंत देव करू आणि पाऊस पडायला नको, म्हणजे माझे सगळे अंथरुणं धुतली जातील. आणि तरी बऱ्यापैकी मी असं ब्लँकेट वगैरे सगळं धुवून घेतले मस्त असं दोन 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 असे टाकून, कारण मशीनमध्ये जितकं मावेल तेवढंच, म्हणजे त्याचं सहा किलो वजन आणि भिजल्यानंतर परत वजन वाढलं जाते, त्यामुळे जेवढं भिजेल तेवढं हे केलेलं आहे. आणि कसं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. की मी काहीतरी मातीची म मडकी घेऊन आलेली आहे, भांडी जी आपली पूर्वीच्या काळी वापरली जायची आणि ती आता चुलीवर जेवण करण्यासाठी मी आणलेली आहेत. मला आवड आहे ह्या गोष्टींची, म्हणजे काहीतरी नवीन करायची. म्हणजे चुली चूल घेऊन झाले आता जवळजवळ वर्ष झालं असेल, वर्ष दोन वर्ष झाली. कोरोनात ज्या वेळेला मी गावी गेले होते त्यावेळेला घेऊन ठेवलेली आहे चूल. आणि ते मला आता आणि वर्ष झालं घेऊन ठेवलेली आहे. पावसाचे थेंब चालू झालेत आणि ते आता मा मी लावून घेईन नवरात्रीच्या ह्याच्यावर आणि मस्त त्याच्यावर आता शुभ ह्याच्यावर मडक्यांच्या ह्याच्यात जेवण करेन. खाली आता सगळे कपडे वगैरे घडी करून ठेवेन. हे आहेत एवढे कपडे. कधी कधी कंटाळा आला तर मी थोडा वेळ बसून जसं जमेल तसं थोड्या थोड्या वेळाने कामं करत राहते, जेणेकरून तब्येतीला पण त्रास होणार नाही आणि होईल तसं. आता लगभग बाकीच्या साफसफाईची पण चालू आहे, गाडी धुवायचं काम चालू आहे खाली आणि थोडंफार आता व्हॅक्यूम क्लीनर पूर्ण घरात फिरवून घेणार आहे, जेणेकरून जाळ्या जळमट वगैरे जातील. गणपतीत पण फिरवलं होतं, पण या कसं धूप वगैरे आपण ज्यावेळी लावतो त्यावेळेला सगळं धुरा धुराने वगैरे हे झालेलं घरोशे धरलेले असतात आणि ते आता करून घेते.